चारशे ग्रॅममध्ये अर्धा किलो आपण बेसन करूया, अर्धा किलो. तर बेसन भाजून घेऊया व्यवस्थित दहा मिनटं. दहा मिनटं बेसन भाजून घ्यायचे. बघा दहा मिनटात आपण बघूया बेसन भाजल्यावरती. Wait and watch. मित्रांनो दहा मिनटं मित्रांनो दहा मिनटं होत आले, अजून एक दोन मिनटं आपण ते गरम करूया बेसन आणि मग या भांड्यामध्ये ओतून घेऊया. मग तुपामध्ये तूप टाकायचे या कढईमध्ये आणि नंतर मग बेसन पीठ बेसन पीठ यामध्ये टाकायचे. तोपर्यंत वेट अँड वॉच. बघा असं गरम होत चाललं ते पीठ. आपण दोन मिनिटांचे ओतूया त्याच्यामध्ये. मित्रांनो झालं घामाघूम आणि आता आपलं बेसन गरम होत चाललं आहे आणि आता आपण ते बेसन या यामध्ये ओतायचं भांड्यामध्ये. बेसन भाजलं मस्तपैकी. आपण गॅस बंद करूया.
झालं.
थोडं असं व्हायला पाहिजे थोडंसं बेसन भाजलेलं आहे खाली. तर आता आपण गॅस बंद केला आहे आणि आपण हे बेसन यामध्ये ओतून घेऊया. थोडंसं आतून असं ठेवूया आधी, तो आणखीन ते काय होईल, गरम होईल थोडा वेळ.
हम्म.
आणि थंड झालं की आपण यात ओतून घेऊया. घ्या आपला कढई छोटी असल्याने आपल्याला ते होत नाही व्यवस्थित. आम्ही बेसन जास्त घेतलं असं वाटतंय, तर मी पाव किलो बेसन घ्यायला पाहिजे होतं.
नाही,
मग कढईत मी बसत असं या,
पाव किलो म्हणजे किती झाले असते?
पण ते यात नीट कच्चा असं ना, म्हणजे ओतून घेऊया.
आठ.
पण तूप टाकाय दोनशे ग्रॅम, आपलं दोनशे ग्रॅम तूप घेतलं आपण. आणि यात थोडं आपण आता यात बेसन ॲड करूया, थोडं थोडं गरम आहे बेसन करूया जसं जमेल तसं.
डालड्यात पण करतात ना?
या खोकला येतो थोडा आपण ठेवला आपण, ते नंतर टाकूया पाहिजे.
पिठी पिठी साखर,
आणि आता व्यवस्थित हे गरम करून घ्यायचं आहे.
पिठी साखर कधी? पिठी साखर.
नंतर आपल्या पाच दहा मिनटं आपल्याला ते तापवायचं आहे. आता बघा गट्टे वाटत आहेत, पण तुम्ही दहा मिनटांनी बघा तुम्हाला समजेल की गट्टे त्यांचं कसे होते ते. वेट अँड वॉच मित्रांनो.
मित्रांनो, पाच मिनटं होत आलेत आणि पाच ते सहा मिनिटांमध्ये बघा पूर्ण तूप आतमध्ये आहे ते त्याच्यामध्ये आता मिक्स झालं आहे. थोडं अजून ते पातळ होईल, मगाशी घट्ट होतं, तुम्ही बघितलं असं. थोडं आणखीन थोडंसं तूप थोडंसं शिल्लक आपण टाकूया. म्हणजे गरम केल्यामुळे थोडंसं तूप निघालं ते. तर आपण अर्धा किलो चारशे ग्रॅम बेसन पीठ घेतलं आपण, थोडं आपण मागे काढून ठेवलं आहे. आणि चारशे ग्रॅम बेसनमध्ये आपण दोनशे मिली तूप घेतलं आहे. व्यवस्थित मापून घ्या, मेजरमेंट घेऊन, ते तुमचे लाडू व्यवस्थित होतील. तर मी पहिल्यांदा लाडू बनवतो आहे आमच्या आई गेल्यापासून. तर लाडू कधी बनवत नाही आयुष्यामध्ये, तर आमचे जानू लाडू पाहिजे होते म्हणून मी आता लाडू बनवतो आहे. बघा कशी रेसिपी वाटते आमची, तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडा आपण गॅस फास्ट मोठा करूया, म्हणजे पटापट ते होईल. तर माझ्या पाय पण दुखायला लागला होता. फर्स्ट टाईम लाडू बनवतोय मी, मी लाडू कधी बनवत नाही. बघा माझी अवस्था काय झाली ती किचनमध्ये. बायका कसं काम करतात त्यांनाच ठाऊक. आपण म्हणतो बायकांचं काम सोपं असतं, पण खूप कठीण असतं.
परवा
तर बघा आता थोडंसं ते
लक्ष्मीपूजन
क्रीमी होत चाललं आहे ते आणि लाडूचे.
हे बेसनचे लाडू झाले क्रीमी, पण पप्पांचा घाम आला की
आणि यामध्ये आपण झालोय घामाघूम झालोय. आणि बायका कसे काम करतात त्यांना त्यांचंच माहिती, पण आपण मुद्दाम त्यांना सतत असतो, बाबा तुमचं काम तुम्हाला जमत नाही, आम्ही तुम्ही आम्ही करू शकतो, आम्ही पण काम करू शकतो, पण अशा अवस्था होते. बघा घामाघूम झालोय, थोडा मी लांब उभा आहे आणि यामध्ये कसं आपलं ते घाम पडू नये त्याच्यामुळे मी ते थोडं लांब उभा आहे.
आणि मग बीपी पण लो होते. हे पप्पा लाडू बनवत आहे जानूसाठी.
गॅस मोठा केला आहे त्यामुळे कधी
हा, मला वाटलं पटापट व्हायसाठी.
मस्तपैकी भाजून घेतले आपण. आता आपण हे आपण गॅस बंद केला आहे. हे पटापट आपण या भांड्यामध्ये काढून घेऊया पटापट. आणि सगळे बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ नाही, पेटी टाका, पिठी साखर टाकायची. ही पिठी साखर आम्ही आणली, I T आणली. बघा इकडे दाखवा ती पिठी साखर. गरममध्ये जर पिठी साखर टाकली ते नीट होणार नाही ते. मग आता आपल्याला थंड भांड्यामध्ये ते बेसनचं ग्रेव्ही घ्यायची. आपण ग्रेव्ही म्हणतोय. पडलं किचन खराब झालं आहे तर जाऊ दे. आता यात आपण टाकूया पिठी साखर टाकूया थोड्या व्यवस्थित आणि आपण जेव्हा तुमच्या आवडीप्रमाणे पिठी साखर टाका. ही आहे पिठी साखर आहे, तर तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड जशी पाहिजे तशी टाका. पण कमीत कमी दोनशे ग्रॅम टाका, कमीत कमी दोनशे ग्रॅम टाकायची कमीत कमी, म्हणजे कसं व्यवस्थित त्याला बघा मस्त एक कलर आला याला ब्राऊन. तुमच्या आवडीप्रमाणे ते कमी जास्त टाका, जशी तुम्हाला आवडते तशी टाका, कमी गोड जास्त गोड.
हो.
तर थंड गोड राहायचे. इथं आम्हाला जास्त गोड आवडतात, मग आम्ही दोनशे ग्रामच्या वरती साखर टाकतोय. कसे वाटतात सांगा मित्रांनो लाडू. आता तुम्ही दोन दोन मिनिटांनी या परत, त्यापर्यंत आपण ते लाडू कसे बनवायचे बघूया आपण नंतर. तर गरम आहे ते, तर थंड होऊ दे.
बनवत आहेत लाडू, वळत आहेत आणि गोलगोल झाले ती गोलगोल वरती मनुका लाव.
गरम गरम कशाला करताय? थंड होतं ना जरा.
मित्रांनो, आता आपले झाले बेसनचे लाडू तयार, तुम्ही बघू शकता.
केवढे करायचे?
आता खूप बदलला आहे बघा, किती मऊ मऊ हाताने मऊ मऊ लाडू अशी बनवायची. मित्रांनो, हे आहेत बेसनचे लाडू, हे झाले तयार, तुम्ही बघू शकता.
गोल गोल मटर.